मोकाट कुत्र्यांचा थेट महापालिकेत वावर. महापालिका अधिकारी स्वतःच्या कार्यालयाचं देखील मोकाट कुत्र्यांपासून संरक्षण करू शकत नाहीत. आज दिनांक 8 रोजी गुरुवारी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात मोकाट कुत्र्यांचा वावर वाढलाय. मोकाट कुत्रे थेट महापालिकेत जाऊन कामासाठी आलेल्या नागरिकांवर भुंकत आहेत. जे महापालिका अधिकारी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची भाषा करत आहेत, ते महापालिका अधिकारी स्वतःच्या कार्यालयाचं देखील मोकाट कुत्र्यांपासून संरक्षण करू शकत नाहीत, हे या घटनेवरून अधोरेखित झालंय. काल एक मोकाट कुत्रं थेट महानगरपालिकेत शिरलं आणि कामासाठी आलेल्या नागरिकांवर भुंकलं आणि त्यामुळं महापालिकेत येणारे नागरिक आणि महापालिका अधिकारी देखील आता मोकाट कुत्र्यांच्या दहशतीखाली असल्याचं अधोरेखित झालंय. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये गांधीनगर परिसरातील 8 वर्षाची चिमुकलीला जीव गमवावा लागल्याची घटना ताजी असतानाच मोकाट कुत्र्यानं थेट महापालिकेत येऊन नागरिकांवर भुंकण्याची हिंमत केली. महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी शहरातील सर्व मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचा टेंडर काढलेला आहे. अशातच 2 ते 3 दिवसांपासून मोकाट कुत्र्यांची चर्चा शहरामध्ये सुरू असून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शहरभरात होत असतानाच थेट महानगरपालिकेमध्येच एका कुत्र्यानं येऊन नागरिकांवर भुंकण्यास सुरुवात केली आहे. जणू काही त्यानं महानगरपालिकेला चॅलेंज केलंय की तुम्ही कुत्र्याच्या बंदोबस्ताची भाषा करत आहात, आम्ही थेट महानगरपालिकेत येऊन तुम्हाला चॅलेंज करतो, असं जणू कुत्र्यानं केलेलं आहे. अशा आविर्भावात मोकाट कुत्रा नागरिकांवर भुंकत आहे.
उसकी वजह से नौकरी हुआ तो आदमी झाले ना तर.
आपण ऑफिस में आना था.